मस्त अशी थंडी सुरू झाली आहे आणि थंडी म्हटली की अळीवाचे लाडू हे आलेच. थंडीच्या दिवसात आवर्जून खाल्ले जाणारे, पारंपरिक पद्धतीने केले जाणारे अळीवाच्या लाडूची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे अतिशय चविष्ट आणि पौष्टिक लाडू आहेत. यात मोठ्या प्रमाणात लोह, कॅल्शियम आणि क जीवनसत्व असतं. त्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यासाठी मदत होते. कंबरदुखी, केस गळतीसाठी सुद्धा हलीमचे लाडू खूपच उपयुक्त आहेत. नमस्कार, मी शिवानी सागवेकर. Shivani Recipes या युट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. पहिले अळीव स्वच्छ निवडून घ्यायचे. त्यात बारीक गोल खडे असतात ते काढून टाकायचे. एका पॅनमध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप घातलेले आहे. मी हे शंभर ग्रॅम अळीव घेतलेले आहेत. काही ठिकाणी याला हलीम देखील म्हटले जाते. ते आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिटे चटचट उडेपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहे. तुम्ही तूप न घालता असेच कोरडे भाजून घेतले तरीही चालतील. अळीव भाजून घेतल्यामुळे जेव्हा आपण हे नारळाच्या पाण्यात किंवा दुधामध्ये भिजत घालतो तेव्हा त्याचा एकदम चिकट गोळा तयार होत नाही. जेव्हा ते भाजले जातात तेव्हा त्याचा खमंग वास येतो आणि ते चटचट उडू लागतात. तेव्हा अळीव खमंग भाजले आहेत असे समजावे आणि हलकासा रंग बदलला जातो. जास्त अळीव भाजायचे नाही, जास्त भाजले तर ते कडवट लागतात. इथे अळीव भाजून तयार आहेत. गॅस बंद करू. आता हे अळीव दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतले. अळीव संपूर्ण थंड झाल्यावर इथे मी एक मोठा आकाराचा नारळ फोडून त्याचे पाणी गाळून घेतले आहे. साधारण एक वाटी इतके पाणी भरले. त्यामध्ये आपल्याला अळीव भिजत ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जर नारळाचे पाणी उपलब्ध नसेल तर तुम्ही दूध किंवा साधे पाणी वापरले तरीही चालेल. याला मिसळून घेऊ आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकण ठेवू. पंधरा मिनिटांनी अळीव चांगले भिजले आहेत. भिजल्यानंतर ते थोडेसे मऊ पडतात. आता एका पॅनमध्ये एक चमचा तूप घालून यात हे खवणलेले खोबरे घातले. इथे एक मोठा नारळ मी खवणून घेतला आहे. हे ओले खोबरे तुपावर दोन ते तीन मिनिटे छान असे त्यातले मॉइश्चर कमी होईपर्यंत थोडे परतून घेऊ. हे असे खोबरे परतून घेतल्यामुळे हे लाडू थोडे जास्त दिवस टिकले जातात व या लाडवाला खवट वास येत नाही. आता यामध्ये भिजत घातलेले अळीव घालू. लगेचच गूळ घालायचे. इथे बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. हा मी दोनशे पंचवीस ग्रॅम इतका गूळ घेतला आहे. तुम्ही इथे गूळ आणि खोबरे तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. गुळामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात लोह असल्यामुळे शक्यतो अळीवाचे लाडू तयार करताना गुळाचाच वापर करावा. शरीराची झीज भरून काढण्यासाठी बाळंतीण बाईंनी तर हे लाडू आवर्जून खावेच. हे सतत वर खाली असे परतत राहायचे आहे. आता गूळ वितळला गेला आहे. हे सर्व मिश्रण एकजीव झाले आहे. जोवर याचा घट्ट गोळा होऊन ते पॅन पासून सुटले पाहिजे, पॅनला चिकटले नाही पाहिजे, तोपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचे आहे. साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटे हे मी मंद ते मध्यम आचेवर मिश्रण शिजवून घेतले आहे. याचा व्यवस्थित घट्ट असा गोळा तयार होतोय. तुम्ही बघू शकता पॅनला हे मिश्रण चिकटतही नाही. मॉइश्चर यातले बरेच कमी झाले आहे. यावरून आपले मिश्रण लाडू बनवण्यासाठी तयार झाले आहे.
आळीव शिजले गेले आहेत, मिश्रण सुटसुटीत झाले आहे. आता हे मिश्रण तयार झाले आहे हे ओळखण्याची दुसरी पद्धत म्हणजे या मिश्रणातील थोडे मिश्रण हातावर घेऊन हा असा छोटासा गोळा तयार करून बघायचा. तर त्याचा हा असा गोळा तयार होत असेल तर समजायचे की लाडू बनवण्यासाठी हे मिश्रण तयार झाले आहे. आता गॅस बंद केला आणि नंतर यामध्ये थोडेसे जायफळ किसून घालायचे. आपण यात गुळाचा वापर केला आहे म्हणून शक्यतो वेलचीचा वापर न करता जायफळाचाच वापर करावा, कारण थंडीमध्ये जायफळ खाणे हेही आरोग्यासाठी उत्तम आहे. हे मिश्रण थोडे कोमट करून घ्यायचे. कोमट झाले की लगेच याचे लहान लहान लाडू वळायला घ्यायचे. अळीव हे खूपच गरम आहे त्यामुळे ते थोडे खावेत म्हणून याचे मोठे लाडू न करता छोटे छोटे लाडू वळावेत. बरेच जण यामध्ये सुकामेवा बारीक करून घालतात, पण पारंपरिक पद्धतीमध्ये फक्त खोबरे, गूळ आणि अळीव याचेच लाडू तयार केले जातात. त्यामुळे इथे मी सुकामेवा बारीक करून घातला नाही. तुम्ही हवे असल्यास इथे सुकामेवा बारीक करून घालू शकता. तर मंडळी, इथे आपण अळीव भिजवताना पहिले तुपावर भाजून नंतर भिजत घातल्यामुळे हे अळीव चिकट असे तयार होत नाहीत, म्हणून असेच अळीव तुपावर भाजून नंतर भिजत घाला, म्हणजे हे लाडू खायलाही खमंग लागतात आणि ते चिकटही होत नाहीत. आणि खोबरे छान भाजून घेतल्यामुळे लाडवाची शेल्फ लाईफ देखील वाढली जाते. साधारण नऊ ते दहा दिवस हे लाडू व्यवस्थित टिकतात. हे बघा, सर्व लाडू मी तयार करून घेतले आहेत. हे छान असे मऊसूत असे आपले लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला ही माझी पद्धत कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर Shivani Recipes ला जरूर सबस्क्राईब करा व बाजूला असलेले बेल आयकॉनही प्रेस करा. तर मंडळी, अनहेल्दी खाणे हेच आपल्या आजाराचे मूळ कारण आहे. जर आजाराचे मूळ कारणच आपल्याला काढून टाकायचे असेल तर मात्र हेल्दीच खाणं खायला हवे. त्यासाठी योगा करा, व्यायाम जरूर करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.